सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित ह.भ.प. आबा सावंत माध्यमिक विद्यालय तोंडली पिलवली या विद्यालयाच्या वतीनं आयोजित विद्यालयाचा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा 2025. या वार्षिक स्नेह संमेलन सोहळ्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाचा हा कार्यक्रम, विद्यार्थ्यांनी साकारलेल्या या कला आणि विविध कलेनं नटलेलं हे कलापुष्प, विविध कला गुणदर्शनाचा हा कार्यक्रम, सांस्कृतिक स्नेह संमेलन सोहळा. त्याचबरोबर या तोंडली गावचे सरपंच महोदया श्रुती लमाटे मॅडम, खरोखरच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम एक बहारदार कार्यक्रम, या कार्यक्रमाला रंगत आलेली आहे, चार चांद लागलेले आहेत आणि हा सोहळा या ठिकाणी साजरा संपन्न होतो आहे. खरंच अतिशय मनोभावे आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित आहात.
त्यानंतर विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण सोहळा आपण या ठिकाणी साकारतो. या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन या विद्यालयाचा नावलौकिक वाढवला. ज्या काही स्पर्धा झालेल्या आहेत, जे इव्हेंट झालेले आहेत, या इव्हेंट्समध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी पार्टिसिपेट होऊन त्याच्यामध्ये आपली यशस्वी झालेली अचिव्हमेंट मिळवलेली आहे. अशा या विद्यार्थ्यांचा त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी प्रथमदर्शनी तालुकास्तरीय ज्या क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या, या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा, चिपळूण तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा ह्या डेरवण इथे आयोजित झाल्या होत्या. आणि या डेरवण तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयातील विद्यार्थी, खरं तर त्याच्यामध्ये वैयक्तिक क्रीडा स्पर्धा आहेत, सांघिक क्रीडा स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. आणि 100 मीटर व 200 मीटर धावणे या क्रीडा स्पर्धामध्ये कुमारी दीक्षा दीपक कांबळे हिने तालुकास्तरीय या क्रीडा प्रकारामध्ये 100 मीटर धावणे स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक संपादित केलेला आहे. तिचं या मंचाच्या वतीनं आपण जोरदार प्रशस्तीपत्रक देऊन आणि पुष्प देऊन, त्याचबरोबर या ठिकाणी सरपंच महोदय आहेत रेणुका आगरे मॅडम यांच्या शुभ हस्ते तिला या ठिकाणी हे प्रशस्तीपत्र पुष्प देऊन तिचा यथोचित पुनर्गौरव या ठिकाणी होतोय. 100 मीटर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, तसेच तालुक्यामध्ये 200 मीटर धावणे स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक संपादित केलेला आहे. आणि द्वितीय क्रमांकाचं प्रशस्तीपत्रक दिले पाहिजे तिच्या, तिने आपल्या शाळेचं नाव लौकिक उंचावलेलं आहे. त्याचबरोबर सोनाली सुहास सावंत 400 मीटर धावणे स्पर्धेमध्ये तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये हिने तृतीय क्रमांक संपादित केलेला आहे. तिचं देखील आपण या मंचाच्या प्रशस्तीपत्र देऊन तिचं यथोचित आपण स्वागत करणार आहोत आणि अभिनंदन देखील करणार आहोत. मी या ठिकाणी रघुनाथ काका आपल्या शुभ हस्ते क्रीडा महोत्सव सह्याद्रीच्या क्रीडा संकुलामध्ये हा संपन्न झालेला होता. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा त्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि यामध्ये दीक्षा दीपक कांबळे हिने 100 मीटर रनिंग स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक संपादित केलेला आहे. तिचं देखील या ठिकाणी हार्दिक अभिनंदन होतंय. मी चाळके सर, मुख्याध्यापक तोंडली नंबर 2 शाळेचे चाळके सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते दीक्षा दीपक कांबळे हिला प्रशस्तीपत्र देऊन आणि पुष्प देऊन तिचं यथोचित या ठिकाणी अभिनंदन व्हावं.
ते गेला कुठं?
यानंतर आता आपल्या ज्या काही रंगावली प्रदर्शन झालेलं आहे, या रंगावली प्रदर्शनामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीच्या सुबक आकर्षक दीक्षा दीपक कांबळे सह्याद्री क्रीडा प्रबोधिनीच्या मार्फत 100 मीटर धावणे याच्यामध्ये द्वितीय क्रमांक संपादित केलेला आहे, तिचं जोरदार अभिनंदन. त्याचबरोबर आता ज्या आपल्या रंगावली स्पर्धा झालेल्या आहेत, या रंगावली स्पर्धेमध्ये
आम्ही दिसतो.
उत्तेजनार्थ द्वितीय, त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक संपादित केलेला आहे रणवीर रघुनाथ कांबळे आणि अभिजित अनिल कांबळे. मी सय्यद सर जे तोंडली नंबर 1 शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुष्प देऊन या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन व्हावं. रणवीर कांबळे आणि अभिजित कांबळे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक संपादित केलेला आहे कल्याणी कणबाटे आणि रिया दीपक वाकडे यांनी द्वितीय क्रमांक संपादित केलेला आहे. मी गुजर मॅडम आपणास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते कल्याणी कळमाटे आणि रिया दीपक वाकडे. यानंतर या रंगावली स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक संपादित केलेला आहे सोनल गणपत फावरे आणि मोहिनी. प्रथम क्रमांक संपादित केलेला आहे सोनल फावरे आणि मोहिनी कळमाटे यांचं देखील या ठिकाणी लाहीम मॅडम आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गौरवण्यात यावं. प्रथम क्रमांक सावंत मॅडम, सावंत मॅडमना विनंती करतो. रेणुका सावंत मॅडम आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी जरा जोरदार टाळ्या झाल्या गेल्या पाहिजेत. रंगावली प्रिया वाकडे हिचं या ठिकाणी अभिनंदन होत आहे.
उपस्थित सर्व मान्यवर, मी मगाशी म्हटलं की मला दोन गुणी शिक्षक लागलेले आहेत. मुख्याध्यापक कधी काम करतात तर त्यांच्याबरोबर काम करणारे शिक्षक तसे असायलाच लागतात. माझ्या शाळेत हे दोन पतीपत्नी मला या शाळेच्या कामामध्ये नेहमीच प्रोत्साहित करत असतात. खरं तर त्यांच्यामुळं मी प्रोत्साहित होतो असं मला कधी कधी वाटतं. आपल्या विद्यालयाच्या शिक्षिका सौ हर्षाली Hemant Pakale सह्याद्री शिक्षण संस्थेनं सह्याद्री शिक्षण संस्थेच्या संस्थापन दिनी बुद्धिबळ स्पर्धा केल्या होत्या, जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा. आणि या स्पर्धेमध्ये या विद्यालयाच्या शिक्षिका हर्षाली पाकळे मॅडम यांना या बुद्धिबळ स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. मी विद्यालयाचे चेअरमन दीपक सावंत यांना विनंती करतो की त्यांना प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन सन्मानित करावं.
त्याचबरोबर शासनाचं राज्यस्तरीय शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करण्याचा जो प्रकल्प होता, यामध्ये जिल्ह्यामध्ये शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीमध्ये आपल्या विज्ञान विषयाचा जिल्ह्यामध्ये शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे श्री Hemant Pakale सर यांना सुद्धा सन्मानित करावं असं मी विनंती करतो. मी या गावचे माजी सरपंच श्री मेघजी सावंत यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. पुनश्च एकदा मी उपस्थित सर्वांचं या विद्यालयामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि यानंतर
युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजन, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी.
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंतकोची भेन
शिवबसवता भेटाया येणार सुलूक होणार हो, शिवबसवता भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला
अरे
कळलं त्याला हो.
आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार,
अरे लागना पार, लागना पार.
शिवरायांच्या मूर्ती युक्तीचा लागला पार. शिवरायांच्या मूर्ती युक्तीचा लागला पार.
जाणून बुजून वा. आज अशाच एका बापाची कहाणी. अहो, आई घराचं मांगल्य तर वडील घराचं अस्तित्व असतं. या अस्तित्वाला खरंच आपण कधी समजून घेतलंय का? वडिलांना महत्व असूनही त्यांच्याबद्दल फारसं बोललं जात नाही. लोकांनी वडील रेखाटले, पण तेही तापट, व्यसनी, मारझोड करणारे नाही. समाजात 1-2% असे वडील असतीलही, पण चांगल्या वडिलांचं काय? आईकडे अश्रूंची पाट असते, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन मात्र वडिलांनाच करावी लागते. आणि रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावर जास्त ताण पडतो, कारण ज्योतीपेक्षा जास्त समईच तापते ना. पण श्रेय मात्र नेहमी ज्योतीलाच मिळत राहते. आई सर्वांसमोर मन मोकळेपणाने रडू शकते, पण रात्री उशीर डोकं खुमसून मुसमुसतात ते आपले वडीलच असतात. स्वतःचे वडील वारले तरी त्यांना रडता येत नाही, कारण छोट्या छोट्या भावंडांना जपायचं असतं. पत्नीने अर्ध्यावर साथ सोडली तरी पोरांच्या अश्रूंना आवर घालायचा असतो. अहो, जिजाऊंनी शिवबांना घडवले असे अवश्य म्हणावे. अहो, जिजाऊंनी शिवबांना घडवले असे अवश्य म्हणावे, पण त्यामागची शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचे कौतुक नेहमीच करावे, पण भर पुरात पोराला डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव लक्षात घ्यावा. राम हा कौशल्याचा पुत्र असला तरी पुत्रवियोगाने तडफडणारा पिता दशरथच होता. वडिलांची टाचा झिजलेली चप्पल, फाटलेली बनियन पाहिले की आपल्याला कळते आपल्या नशिबाची भोकं त्यांच्या बनियनला पडली आहेत. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. अहो, मुलाला लुंगी घेतील, मुलीला गाऊन घेतील, पण स्वतः मात्र तीच जुनी पॅन्ट वापरतील. मुलगा सलूनमध्ये 30 एक रुपया खर्च करेल, मुलगी पार्लरमध्ये 25 एक रुपया खर्च करेल, पण त्याच घरातला बाप मात्र दाढीचा साबण संपला म्हणून अंघोळीच्या साबणाने दाढी करेल, तेही.
आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय का? बोला. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? सांगा ना, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? आपण असं विनाकारण काही घेऊन जात नाही की तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? बरं, तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे का?
आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे का? आपण करत नाही, आई करते. देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो. हे सगळं ती करते बरं का. तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, पण तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण काहीही करत नसताना तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, पण आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. नशिबापुढे, देवापुढे, दैवापुढे माझ्या बाळाचं भलं होऊ दे लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी ती विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा तरी बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्मानी श्रद्धेच्या गप्पा हाणता? अहो, उगाच कशाला त्या अध्यात्मानी श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कोणाशी, नका करू कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.
हो, वालूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आली भरती. जोडीला साजा साजण माझा, उधाणली मनी फिरती. हो, वालूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आली भरती. जोडीला साजा सांगड माझा, उधाणली मनी फिरती. नजर लागो ना कुणाची, माझा इतकंच माग.